मंडळी नमस्कार, या व्हिडिओला सुरुवात करतोय. नवीन सबस्क्रायबर असेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आपण चाललो आहोत गिरगावला. गिरगावला बरेचसे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. त्याच्यामध्ये गिरगावमध्ये काय म्हणाल तर गिरगावचा राजा, महाराजा, तसेच गोड गणपती, अखिल चंदनवाडीचा, तसेच चंद्रमहाल, सूर्यमहालचा बाप्पा, खोताची वाडी, खेतवाडीतले 12 ते 14 गणपती, असे सगळे भरपूर गणपती आपण बघणार आहोत. तर हा ब्लॉग ठाण्याच्या गणपती बाप्पा स्टेशनचा आहे. ठाण्यावरून मी चाललो आहे विटीला आणि विटीवरून गिरगाव. तर नवीन सबस्क्राईबर सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा मोरया. आणि हा मोठा बाप्पा, ठाणा स्टेशन, ठाणा वेस्ट, सुंदर असं बाप्पाचं दर्शन.
गुल्लू के लिए प्रे करा, अपना गुल्लू ऐसा होता जा रहा है अभी, छोटा गणेश। तो वो ऐसे ही करे तो ही छोटा है ना, तो बेटा
ठाणा वेस्ट, ठाणा स्टेशनचा बाप्पा.
जाएगा।
आता आपण ठाणा स्टेशन, ठाणा वेस्टच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आज आहे 27 ऑगस्ट. या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतोय. आता मी चाललो आहे विटीला, CSMT. तिथे गिरगावमधले बरेचसे मोठे गणपती बाप्पा दर्शन करण्याचा प्रयत्न तुम्हाला करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला CSMT. दादरला चढलो ट्रेनमध्ये, खूप अशी गर्दी होती. आता आलो दादर क्रॉस, सॉरी ठाण्याला चढलो, खूप अशी गर्दी होती. आता भायखळा गेलेला आहे, ट्रेन खाली आहे. या ब्लॉगमध्ये आपण गिरगावचे गणपती पाहणार आहोत. गिरगाव जाणार, गिरगाव बरेचसे गिरगावचे गणपती तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहेत. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठाण्यावरून CSMTचा आपला प्रवास चालू आहे. दुपारच्या वाजले 2:13. मी 1 वाजता निघालो होतो ठाण्यावरून आणि आता वाजले 2, 2:15. या पुढे प्रवासाला कंटिन्यू करूया. की CSMT आलो की त्याचं मोठं वॉच असतं, भलं मोठं. आणि अजून एक इथे आठवण आहे फॅनची. समोर बघा फॅन दिसतोय, भले मोठे फॅन्स. CSMT MT underground नजारा. बरेचसे खरेदीसाठी दुकान आहेत. आता संपला ठाणे ते CSMT. आता आपण टॅक्सीत बसलेलो आहोत. टॅक्सीतून चाललो आहे ठाकूरद्वार नाक्याला आणि तिथे आपल्या गणेश उत्सवाचं सुरुवात झालेली आहे. तिकडचे गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवणार आहोत. जसं म्हटल्याप्रमाणे गिरगावचा राजा, महाराजा, खेतवाडीचे सगळे गणपती, गिरगावचा विघ्नहर्ता, गिरगावचे सगळे गणपती आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. या थोड्या वेळातच भेटतो. या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करूया. गणपती बाप्पा मोरया. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. गिरगाव एरियामध्ये आलो आहोत. अखिल चंदनवाडी आत्ताच पास झालं. आता आपण आहोत सोनापूर गल्ली, चिरा बाजारच्या गल्लीमध्ये आणि चाललो आहे ठाकूरद्वार नाक्याला. इथे बरेचसे गणेश उत्सव जोरात साजरे केले जातात.
संध्याकाळी आपण बाहेर पडू तेव्हा ब्लॉगला कंटिन्यू करतो. आता वाजले दुपारच्या चिरा बाजारचा गणपती. हा सगळा एरिया तो चिरा बाजारचा आहे. फिश मार्केट, गिरगावातलं फिश मार्केट. हे बघा ढोल पथक, गणपतीचं आगमन जोरात चालू आहे. 27 ऑगस्टचा व्हिडिओ आहे मंडळी हा. नाका इथे अंडरग्राऊंड मेट्रो आहे, लवकरच मेट्रोची सुरुवात होईल. कामं जोरात चालू आहे. अंडरग्राऊंड मेट्रो गिरगाव नाका. तिचा राजा, 12 ज्योतिर्लिंग, ताडदेव. कुठेतरी ढमढम आवाज येतोय, गणेश उत्सव चालू आहे, गणपतीचं आगमन चालू आहे. चला आता इथे आपण थांबूया. ठाकूरद्वार नाक्याला आल्यानंतर पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतो. बघा समोरचा गणपती चालू आहे. म्हणजे लेफ्ट में रुका दे ना आगे. गणपतीचं आगमन जोरात चालू आहे. हे देवळांचा राजा, बघा सुंदर असा गणपती. गणपती बाप्पा!